पाहताय जेबी टी व्ही न्यूज बातमीत सत्यता हीच आमची वी ओळख वीज वितरण वी कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी पुकारला तीन दिवसीय संप विविध मागण्यांसाठी वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी तीन दिवसीय संप पुकारला कर्मचाऱ्यांची धुळ्यात धरणे आंदोलन महाराष्ट्राचे विद्युत कर्मचारी अभियंता अधिकारी संयुक्त कृती समितीच्या वतीनं विविध मागण्यांसाठी आजपासून तीन दिवसांचा संप पुकारण्यात आला आहे या आंदोलनाला आजपासून सुरुवात झाली असून धुळे शहरातील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाबाहेर कृती समितीच्या वतीने आंदोलन करण्यात आले कंपनीच्या चुकीच्या पुनर्रचनेच्या प्रस्तावाची अंमलबजावणी अभियंते अधिकारी यांना राज्य शासनानं मंजूर केलेली पेन्शन योजना त्वरित लागू करावी यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे मुख्य संपादक जतीन बोरसे माझं नाव किशोर पाटील आज आम्ही इथं कृती समितीतील पदाधिकारी कृती समितीत एकूण सात संघटना इथं आहेत आम्ही हे आंदोलन तेवीस ऑक्टोबर पासून पुघालेलं आहे आंदोलनाच्या मुख्य मागण्या आमच्या आहे की जे आता रिजिस्ट्रक्चिंग होऊ घातलेलं आहे आमच्या कंपनीत जे की प्रस्तावित आहे पण ते आम्हाला मान्य नाही कारण त्याच्यात आमच्या कर्मचारी आणि ग्राहक सोयींना याचा त्रास होणार आहे ते त्रास होऊ नये म्हणून आपण पूर्ण स्ट्रक्चर जे आहे रिस्ट्रक्चरिंग त्याला विरोध आहे त्याच्यानंतर आमच्या अजून नऊ मागण्या टोटल त्याच्यातली प्रामुख्याने मागणी आमची डिस्ट्रिक्टला विरोध आहे दुसरी मागणी आहे टी बी सी बी विषय आहे टी बी सी बी नुसार जे आपल्या ट्रान्समिशनच्या लाईन आहे ते खाजगीकरणाला देण्यासाठी घात घातलेला आहे त्याला सुद्धा विरोध आहे तिसरी गोष्ट आमची तिसरी आहे मागणी तीनशे एकोणतीस सप्टेशन जे आता खासगीकरणाला दिले गेले ते सुद्धा करणं देतात आपल्या एम्प्लॉई गव्हर्नमेंट सर नोकरी म्हणा कंपनीत नोकरी म्हणा त्यांच्यासाठी हे घातक आहे आणि पुढच्या पिढीला याचा खूप त्रास होणार आहे जेणेकरून भविष्याचा त्यांचा फॅमिलीचा पुनर्जीवन करण्यासाठी यालाही त्रास होणार आहे चौथी गोष्ट आपली पेन्शनची पेन्शनची आहे आजही नाही आमच्या कंपनीला कंपनी फॉर्म झाल्यापासून आमच्या कंपनीला आमच्या एम्प्लॉईला अजूनही पेन्शन नाही आहे ती पेन्शनही आमच्या महाराष्ट्र शासनाच्या धर्ती होती आम्हाला लागू करावी ही एक मागणी आहे तिसरी गोष्ट जे कंत्राटी कामगार आहेत कंत्राटी कामगारांना आता ते त्यांना बरेच वर्ष झाले कंत्राटी कामात तीस तेवीस टक्के आमच्याकडे व्हॅकन्सी असल्या कारणाने कंत्राटी कामगार आहेत त्यांना बरेच दहा पंधरा वर्षापासून काम करत आहेत त्यांनाही कंपनीत समाविष्ट करण्यासाठी आमची ती मागणी आहे आणि मागण्याचं मान्य झालं पुढची भूमिका पुढची भूमिका आता आम्ही जर तीन दिवसाचा जास्त हायकोर्ट जर मागणी मान्य नाही झाली तर हे आम्ही बेमुदत संपाच्या तयारीत आहेत आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा